आषाढी एकादशी निमित्त श्री स्वामी समर्थ विद्यालयामध्ये पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. टागोर शिक्षण संस्थेचे श्री स्वामी समर्थ विद्या मंदिर, लाल बहादूर शास्त्री प्राथमिक व टागोर माध्यमिक विद्यालयामध्ये पालखी सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आषाढी एकादशी निमित्त विद्यालयामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा तसेच आध्यात्मिक प्रबोधन याकरता विद्यालयामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळा आयोजित केला होता. टागोर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व अण्णासाहेब मगर बँकेचे चेअरमन श्री नंदकुमार लांडे पाटील, सचिव श्री सुरेश फलके, सूरज स्पोर्ट फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सूरज लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच यावेळी मुख्याध्यापक श्री संतोष काळे, मुख्याध्यापक श्री उद्धव ढोले, श्री गुरव ST, Shri Salunkhe BT, Shri Kumbhar ST, Shri Sulakhe, Shri Khandare उपस्थित होते. यावेळी विठ्ठल आरती करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थी वारकरी वेशभूषा परिधान करून आले होते. विशेष करून काही विद्यार्थी विठ्ठल रुक्माईच्या वेश परिधान करून आले होते. संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, वारकरी व मृदुंग, हार्मोनियम टाळकरी विद्यार्थी अशा विविध रंगीबेरंगी वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. तसेच व्यसनमुक्तीचे बॅनर घेऊन विद्यार्थ्यांनी पालखीत सहभाग घेतला. व्यसनमुक्तीसाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. पालखी सोहळ्यानंतर विद्यार्थ्यांनी मनमुराद फुगडीचा आनंद घेतला व सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. आषाढी एकादशी वारकरी संप्रदाय तसेच विद्यार्थ्यांमध्ये आध्यात्मिक संस्काराचे धडे मिळावे म्हणून हा पालखी सोहळा विद्यालयांमध्ये आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री शरद तोरणे व सौ मुल्ला डीडी, श्री गुळे सर, सौ कवठे मॅडम, सौ पाटोळे मॅडम यांनी मेहनत घेतली. यावेळी सर्व शिक्षक उपस्थित होते.
कृष्ण हरी. आज श्री टागोर शिक्षण संस्थेचे श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यामंदिर आणि लालबहादूर शास्त्री प्राथमिक विद्यामंदिर आणि टागोर माध्यमिक विद्यामंदिर यांच्या संयुक्तरित्या असं आज आमच्या विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नंदकुमार विठोबा लांडे पाटील, आदरणीय आप्पा, त्याचबरोबर सचिव फलके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेमध्ये पालखी सोहळा अतिशय आनंदी वातावरणामध्ये सादर करण्यात आला. या सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थी वारकरी वेशामध्ये वेशभूषा प्रदान करून आले होते. सर्व गुरुजन वर्ग आमचे वारकरी वेशामध्ये या ठिकाणी वेशभूषेमध्ये प्रदान करून सालाबादप्रमाणे चालू वर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी विद्यालयात अतिशय आनंदी वातावरणामध्ये हा उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी उत्सव साजरा करण्यापाठीमागचा हेतू म्हणजे आध्यात्मिक आणि विज्ञान या दोन्हींची सांगड घालून खऱ्या अर्थाने मुलांची विद्या सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आज या ठिकाणी पालखी सोहळ्यानिमित्त आम्ही वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आजकाल विद्यार्थी बरेचसे तरुण वर्ग जो आहे हा तरुण वर्ग व्यसनाधीन होत आहे, म्हणून या व्यसनाधीनाविरुद्ध या ठिकाणी व्यसनमुक्ती कार्यक्रम या ठिकाणी त्या औचित्य साधून त्याची आम्ही प्रभात फेरी या ठिकाणी शाळेमध्ये काढण्यात आली आणि अतिशय आनंदी वातावरणामध्ये मुलं मुली असतील, मग डोक्यावरती तुळस घेऊन मुली चालत असतील, पताका घेऊन मुलं वारकरी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने मुलांना वारकरी या संप्रदायाचं महत्त्व खऱ्या अर्थाने कळावं या उद्देशाने आम्ही या विद्यालयामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला आणि सर्वांनी आनंदी वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.